सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. आज आपण ह्या 100च्या नोटेचा उपाय पाहणार आहोत. हा उपाय लॉ ऑफ अट्रॅक्शनचा आहे. ही 100ची नोट आपल्याला कशी श्रीमंत करेल, ही 100ची नोट आपण घेऊन कसे लक्झरी जीवन जगणार आहोत किंवा ही 100ची नोट आपल्याला लखपती कशी बनवणार आहे, हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा. कुणाला ज्यांना हवा असेल त्यांना नक्कीच व्हॉट्सअपला जाऊन शेअर करा. तर तत्पूर्वी मी स्वतःच्या हाताने ओम आयुर्वेदिक हेअर ऑइल बनवलेलं आहे. हे ऑइल तुम्हाला हवं असेल तर व्हॉट्सअपचा एक नंबर देते, त्याच्यावर येऊन हाय करा. अतिशय सुंदर आणि छान असे हे तेल आहे. आपले केस सुंदर लांब सडक आणि काळे भोर दाट असे हे केस होतात. तुम्ही पुरुष असाल किंवा महिला असाल तरी पण हे तेल वापरू शकता. लहानांपासून मोठ्यांपर्यंत हे तेल वापरू शकता. अतिशय सुंदर आहे. अकाळी पांढरे केस होत असतील तर लगेच थांबतात, कारण ह्याच्यात कढीपत्ता आणि कढीपत्त्यासारखे, मेथीसारखे किंवा जास्वंदीची फुलं, खूप साऱ्या वस्तू ह्याच्यात आहेत ज्या सर्व आयुर्वेदिक आहेत. मी स्वतः माझ्या हाताने बनवले, प्युअर आहे 100%, त्यामुळे तुम्ही हे खरेदी करू शकता. व्हॉट्सअपला येऊन हाय करा. तर आजचा आपण विषय पाहू काय आहे. तर ही 100ची नोट आपल्याला लक्झरी जीवन जगवणार आहे किंवा श्रीमंत बनवणार आहे. कशी बनवणार आहे बघा. आपण ज्या वेळेला लॉ ऑफ अट्रॅक्शनचे तुम्हाला उपाय माहिती असेल की मी खूप सारे सांगितलेले आहेत. तर ब्रह्मांडात आपण जे काही सोडतो त्या गोष्टी आपल्याबरोबर घडत असतात. म्हणजे तुम्ही ब्रह्मांडाला असं सांगितलं की माझ्याकडे लाखो रुपये, मी खूप श्रीमंत आहे, माझ्याकडे सरळ साध्या रीतीने भरपूर पैसा येतो, मी लखपती आहे, मी लक्झरी जीवन जगतो, माझ्याकडे गाडी, पैसा, बंगला सर्व काही आहे, मी खूप श्रीमंत आहे, सुखी आहे. या सर्व गोष्टी तुम्ही जसं ब्रह्मांडात सोडतात तसं तुमच्याबरोबर होतं. परंतु तुम्ही जर का निगेटिव्ह विचार ह्या ब्रह्मांडात सोडले तर तुमच्याबरोबर जे तुम्ही निगेटिव्ह विचार सोडले तेच तुमच्याबरोबर होत असतं. ही 100ची नोट आपल्याला घ्यायची आहे आणि आपला जो उजवा हात आहे, हा माझा उजवा हात आहे, सेल्फी कॅमेरामुळे तुम्हाला उलट दिसत असेल, उजव्या हातावर तुम्हाला ही जी गांधीजी हे बापूंचा फोटो जो दिसतो तो तुम्हाला उजव्या हातावर असं लावून घ्यायचा आहे. नोट उलट ठेवायची आपल्या हातावर, उजव्या हातावर डावा हात आपल्याला द्यायचा आहे आणि ह्या अशा हातावरच आपल्याला ठेवायची नोट आणि त्यानंतर तुम्हाला ह्या नोटेला भरपूर साऱ्या अफॉर्मेशन द्यायच्या आहेत. काय, तुमच्याकडे सरळ साध्या रीतीने भरपूर सारा पैसा आलेला आहे, तुम्ही खूप श्रीमंत झालात, तुमच्याकडे खूप सारा पैसा आहे, तुम्ही लक्झरी जीवन जगता, अशा पद्धतीने ह्या पॉझिटिव्ह ज्या गोष्टी आहेत ह्या नोटेला द्यायच्या आहेत, अफॉर्मेशन द्यायचे आहेत, पॉझिटिव्ह अफॉर्मेशन. अशा पद्धतीने नोट ठेवायची, ह्याला फटाफट अफॉर्मेशन द्यायच्या. 48 तासात जितक्या जास्त वेळेला ह्या 100च्या नोटीला तुम्हाला अफॉर्मेशन देता येतील तितक्या जास्त वेळेला ह्या नोटीला अफॉर्मेशन द्यायच्या. शिवाय तुम्ही 48 तासात किंवा कधी बाहेर पडलात आणि तुम्हाला एखाद्या व्यक्तीच्या हातात असे पैसे दिसले, कुठलेही कितीही 100, 10, 50, 20, 30 कितीही पैसे दिसले, तर ज्या वेळेला पैसे दिसतील एखाद्याच्या हातात त्यावेळेला पुन्हा अफॉर्मेशन द्यायच्या, माझ्याकडे सरळ आणि सोप्या रीतीने भरपूर पैसा आलेला आहे, मी खूप श्रीमंत झालेला आहे, अशा पद्धतीने खूप सारे अफॉर्मेशन ते पैसे पाहून द्यायचे. त्याच्या जवळ जाऊन अफॉर्मेशन देऊ नका, मनातल्या मनात अफॉर्मेशन द्या, पैसे पाहायचे, फटाफट अफॉर्मेशन द्यायच्या. आणि 48 तासात जितक्या जास्त वेळेला तुम्ही पैसे पाहाल, जितक्या जास्त वेळेला तुम्ही अफॉर्मेशन द्याल, तितक्या जास्त तुम्हाला ह्या उपायाचा फळ मिळणार आहे. तर हा जो उपाय आहे हा लॉ ऑफ अट्रॅक्शनचा आहे, तुम्हाला माहिती आहे. ह्याच्यामुळे आपल्या जीवनात भरपूर सारा पैसा येतो, आपल्या जीवनात भरपूर सारे पॉझिटिव्ह विचार आपण जसे करतो तसे आपल्याला त्याचे फळ मिळत असतं, पॉझिटिव्ह लहरी आपल्या आजूबाजूला होत असतात, तयार होत असतात. तर अशा पद्धतीने हा उपाय करून पहा. हा उपाय तुम्ही कशासाठी सुद्धा करू शकता. 100च्या नोटीवर हा उपाय करा, तुमच्याकडे भरपूर पैसा येईल, तुम्ही भरपूर श्रीमंत व्हाल. अशा पद्धतीचा हा उपाय आहे. ज्यांना कोणाला हवा असेल त्यांना व्हॉट्सअपवर जाऊन नक्की शेअर करा. व्हिडिओ पाहत असताना लाईक आणि सबस्क्राईब करायला तुम्ही विसरता, ते विसरू नका. त्याला कुठल्याही प्रकारचा चार्ज नाही आहे. त्याचा छोटासा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब मात्र जरूर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.